नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे शेवभाजी. तर बघा मी कशा प्रकारे बनवणार आहे ते. तर मी कांदा परतून घेणार आहे, जास्त नाही परतणार, थोडाच परतणार आहे, कारण आपल्याला काळी भाजी नाही बनवायची आहे. तर आपल्याला एकदम हॉटेलसारखी अशी कलरफुल भाजी बनवायची आहे. तर दोन मिरच्या टाकलेल्या आहे आणि तो वरून टोमॅटो टाकत आहे, कारण टोमॅटो पण थोडंसं परतलं ना तर छान लागतं. तर मी का टोमॅटो पण टाकत आहे. आणि काय होतं ना की आपण जास्त का काळा कांदा केला की मग काळी भाजी. तर मी याच्यात पाच सहा काजू, लसूण आणि अद्रकचे तुकडे टाकलेले आहे. तर हे पण मी छान परतून घेणार आहे. मी काजू याच याच्यासाठी टाकत आहे की आपल्याला म्हणजे रस्सा बनवायचा आहे ना मला भाजीला, कारण कुटुंब आपलं जसं असेल तसं आपण बनवणार. तर मला थोडीशी पातळ पण भाजी बनवायची, तर मी लस काजू पण टाकत आहे, कोथिंबीर टाकत आहे. आता हे छान मी परतून घेत आहे. तर इथे बघा खडा मसाला, मीठ, मसाले आणि शेव. तर मीठ कमी टाकायचं आहे आणि मी पाणी उकळून घेणार आहे, कारण पाणी छान तरी छान येते पाणी उकळून घेतल्यानंतर, गरम पाणी टाकल्यानंतर. तर इथं मी हे वाटण आहे, हे वाटण छान परतून घेत आहे. जोपर्यंत खाली लागते ना वाटण तोपर्यंत समजायचं की ते झालं नाही अजून. जो जेव्हा खाली लागणं बंद होईल ना तेव्हा समजायचं की झालं म्हणून. तर हे बघा मी वरून मसाले टाकत आहे आणि खडा मसाला पण टाकत आहे. तरी आपण छान परतून घेऊ आणि तेल सुटूपर्यंत आपल्याला हे सगळं परतायचं आहे. तर याला नंतर खूप तेल सुटणार आहे, कारण आपण ग्रेव्ही याच्यात मसाल्यात आपण वाटणात आपण काजू घातलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता पुढे पण खूप छान पाणी तेल सुटलेलं आहे. हे बघा एकदम अजिबात खाली लागत नाही आहे. बघा एकदम पक्कं शिजलेली आहे मसाला आपला आणि बघा अजिबात खाली नाही लागत आहे आणि तेल पण भरपूर सोडलेलं आहे. तर मी आता याच्यात थोडंसं पाणी टाकून हे परत मी हा शिजवून घेणार आहे, कारण मसाले पण थोडे शिजले पाहिजे ना. तर मी याच्यात थोडंसं पाणी टाकून परत शिजवून घेणार आहे. बघा किती तेल सोडलेलं आहे आपलं भाजी मसाल्याने. तर असं छानपैकी तेल सुटू द्या, कारण काय होतं मसाले जेवढे चांगले परतले जातील ना भाजी तेवढी छान बनते. तर हे बघा मी आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर हे पाणी आपण आता गरम पाणी टाकणार आहोत. हे मी मसाल्याचं नाही का आपण घेतो ते पाणी टाकलेलं आहे. तर आता मी याच्यावर गरम पाणी टाकणार आहे, कारण गरम पाण्याने भाजीला आहे ना खूप छान तरी येते, म्हणून मी गरम पाणी टाकत आहे. थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि टाकायचं. तर याला मी गरम पाणी टाकून याला जेवढी भाजी करायची तेवढं पाणी टाका. तर मी छान असं हलवून घेणार आहे आता आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण त्याच्यात शेव टाकणार आहोत. तर तोपर्यंत आपण या पाण्याला उकळी येऊन दे देणार आहोत, कारण नंतर शेव टाकायची, मग शेव टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ भाजी उकळता येणार नाही आहे. तर मी टाकत आहे याच्यात. हे बघा किती म्हणजे मस्त झालेली आहे, लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही, अशीच बनवणार आहे मी. उकळी आलेली आहे. तर आपण आता याच्यात टाकणार आहोत शेव. शेव टाकल्यानंतर आपल्याला एक पाच ते दहा मिनटं फक्त शिजवून घ्यायची आहे. उतरून ठेवल्यानंतर पण ती शेव छान भिजल्या जाते. तर हे बघा मस्त तरी अशी सोडलेली आहे भाजीने.
तर क कशी वाटली भाजी नक्की सांगा आणि या जेवण करायला. तर मी ताट बनवत आहे, तर या सगळेजण जेवण करायला. तर हे बघा, मी घेतलेले आहे तिथे दोन फुलके, सलाड आणि भाजी. भाजी बघा किती छान झालेली आहे, एकदम कलर आलेला आणि खायला पण इतकी टेस्टी झालेली आहे. तर तुम्ही नक्की करू शकता. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत. तर नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते पण सांगा. चला बाय सर्वांना.